गौरी गणपतीसाठी सोपी झटपट होणारी पुरणपोळीची रेसिपी, जी आपल्याला खूप सोप्या पद्धतीने लाटता येईल, टम्म फुगेल, फाटणार नाही आणि विशेष म्हणजे दिवसभर ठेवली तरी पण अतिशय नरम राहील अशी आणि चवीला भन्नाट पुरणपोळी आपण बनवणार आहोत. रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी पाव किलो चणा डाळ घेतलेली आहे. ही मी भिजत घातलेली आहे तासाभरापूर्वी, पण तुम्हाला जर वेळ नसेल तर तुम्ही डायरेक्ट कुकरला लावली तरी चालेल. फक्त स्वच्छ 2 ते 3 पाण्याने धुवून घ्या. तर ती डाळ टाकल्यानंतर डाळ बुडेल इतपत पाणी घ्यायचं आहे. कटाची आमटी जर करत असाल पुरणपोळीसोबत तर पाणी अजून घालायचं आहे. त्याच्यात चुटकीभर हळद घातलेली आहे, मीठ घातलं आहे, थोडंसंच घातलं आहे, जास्त नाही, आणि तेल घालायचं आहे. तेल घातल्याने काय होतं ना, डाळ अगदी कुकर आपलं वर येते ना, डाळ खाली सांडते, ते होत नाही, म्हणून तेल घालावं. हळद कलरसाठी आणि मीठ अगदी थोडीशी चवीसाठी. जोपर्यंत 3 ते 4 शिट्ट्या होत आहेत तोपर्यंत आपण 1 कप मैदा घेतलेला आहे, किंचितशी हळद, किंचित मीठ आणि 1 चमचा तेल घालून आपण पीठ मळून घेणार आहोत. पीठ सैलसर मळायचं आहे, घट्ट मळायचं नाही आहे. जसं आपण चाट वगैरेसाठी पुऱ्या लाटताना करतो तसं नाही, तर सैलसर असं पीठ हवं, म्हणजे आपण पुरणपोळी लाटताना ते पसरेल. आता हे पीठ थोडं जास्त सैल झालं आहे, मी याच्यामध्ये अजून थोडंसं पीठ टाकून छान असं हे बघा, घट्ट गोळा आहे पण सैलसर आहे, ओढला की इझिली ओढलं जात आहे, हाताला चिकटतंय, इतकं सैलसर ठेवलं आहे. हा गोळा आता तेल लावून एकदा मळून घेऊया आणि झाकून ठेवूया जोपर्यंत आपलं पुरण शिजतं, म्हणजे अंदाजे अर्धा तास तरी याला मुरायला मिळेल आणि आपल्या पुरणपोळ्या लाटताना छान होतील. आता मैद्याच्या ऐवजी तुम्ही गव्हाचं पीठ वापरू शकतात. मी पण पहिल्यांदाच मैद्याच्या करते, पण मैद्याच्या करायला सोप्या जातात जर तुम्ही पहिल्यांदा करत असाल तर. गव्हाच्या पिठाच्या करायला जरा त्या मानाने अवघड जातं. डाळ बघा 4 शिट्ट्या घेतल्यात आणि अगदी मऊ अशी शिजली आहे, सहज हाताने दाबली जाईल इतपत. चाळणी घेतलेली आहे आणि त्याच्याने आपण गाळून घेतलेलं आहे पाणी. पाणी छान निथळू द्यायचं आहे 5 मिनटं आणि जी वरती डाळ आहे ती आपल्याला आता गाळून घ्यायची आहे. ज्या भांड्यामध्ये पुरण करायचं आहे त्याच भांड्यामध्ये मी ही गाळून घेते. ही माझ्याकडे पुरणाची गाळणी आहे म्हणून मी याच्याने गाळते, पण जर तुमच्याकडे गाळणी नसेल तर तुम्ही मिक्सरला बारीक करून घेऊ शकतात. बघा अगदी काहीच उरलं नाही, कारण की साल नव्हतं डाळीला आणि अगदी मऊ लुसलुशीत असं पुरण आपलं वाटलं गेलेलं आहे. आता याच्यामध्ये गॅसवर ठेवण्याच्या आधीच 1 कप डाळ घेतली होती, तर मी अर्धा कप याच्यामध्ये गूळ मिक्स करणार आहे. पावडर गूळ घेतलेला आहे आणि अर्धा कप साखर घेतलेली आहे. दोघांपैकी एक घ्यायचं असेल तर 1 कप गूळ किंवा 1 कप साखर घेऊ शकतात.
आणि थोडंसं वेलची पावडर आणि जायफळ घेतलेलं आहे. तर जेवढं पुरण असतं तेवढंच आपल्याला गोड घ्यायचं आहे, कुठलंही गूळ किंवा साखर दोघांपैकी कुठलंही. याला छान मिक्स करून घेऊया आणि मिक्स केल्यानंतर मग आपण गॅसवर पुरण शिजायला ठेवून देऊया. जर आपण साखर टाकायच्या आधी किंवा गूळ टाकायच्या आधी पुरण चाळून घेतलं ना तर खूप सोपी प्रोसेस होते. मी आधी पुरण झाल्यानंतर चाळायची आणि त्यामुळे काय व्हायचं की ते जड जायचं करायला, पण या पद्धतीने अगदी फटाफट होतं. बघा आता बऱ्यापैकी साखर आणि गूळ मेल्ट झालाय, पुरण सैलसर झालेलं आहे, बरंच सैलसर आहे. तर याला अंदाजे आपल्याला 20 मिनटं तरी शिजवावं लागणार आहे कमी गॅसवर. तर आता हळूहळू घट्ट व्हायला सुरुवात झालेली, पण तरी पण ते बघा स्पॅच्युलामध्ये घेतलं आणि पडतं आहे. तर कन्सिस्टन्सी कशी हवी ते मी तुम्हाला सांगते. आता स्पून आपण उभा केला तर तो उभा राहत नाहीये, पडतोय आणि शिऱ्यासारखी पातळ कन्सिस्टन्सीसुद्धा आहे. आता आपलं पुरण कढई सोडायला लागलेलं आहे आणि बरंच घट्ट झालंय. आपण स्पॅच्युलावर घेतलं तरी ते पटकन पडत नाहीये, म्हणजे बरंचसं घट्ट झालेलं आहे. अजून एखाद मिनटं पुरण शिजवेल आणि बऱ्यापैकी घट्ट गोळा होण्यात आला की बंद करून थंड करून घ्यायचं आहे. त्याच्यात तुम्ही चमचा ठेवून बघा, उभा राहिला म्हणजे पुरण तुमचं नीट झालं आहे. आता बघा थंड झाल्यावर याचा इझिली आपल्याला लाडू वळता येईल असं मिश्रण झालेलं आहे. तर असे छोटे छोटे लाडू वळून घ्यायचे आहेत आणि मग सगळे तुम्ही जितके पुरण कराय आणि हे पुरण तुम्ही इझिली स्टोअर करून ठेवू शकतात फ्रीजमध्ये 7 ते 8 दिवसासाठी. आता जो आपण मैद्याचं कणिक भिजलेलं होतं तर ते सुद्धा छान मळून घेतलेलं आहे. आता त्याच्यातनं एक छोटासा गोळा घेऊया. जेवढा आपण पुरणाचा गोळा घेतला आहे तेवढाच मैद्याचा गोळा घेतलेला आहे. आता याला मैदा लावून घेतलेला आहे आणि मी असं हाताने वाटी करते, पण समजा तुम्हाला असं जमत नसेल तर तुम्ही लाटून घेऊ शकता. छोटी पुरी करून घ्यायची आहे, त्याच्यामध्ये पुरणाचा गोळा भरायचा आहे आणि मोदक वळतो तशा पद्धतीने पीठ लॉक करून घ्यायचं आहे आणि त्याला आपल्याला लाटायचं आहे. आता बघू शकतात पोळी इतक्या सहज लाटली जाते, काहीच एफर्ट्स घ्यावे लागत नाहीये. तर खूप इझिली पातळ बारीक अशी पोळी लाटली जाते आहे. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. कशी वाटली ही रेसिपी कमेंटमध्ये सांगा आणि शेअर करायला विसरू नका. तर बघा पोळी लाटली गेलेली आहे, तवासुद्धा मीडियम गरम झालेला आहे. पहिली पोळी लाटताना तवा फार गरम करू नये, कमीच गरम असावा, नाहीतर पोळी तव्याला चिकटते. आता साईडने तूप सोडून घेतले आणि वरूनसुद्धा तूप सोडून घेतलेलं आहे. हळूहळू पुरणपोळी फुगायला सुरुवात झालेली आहे. बघू शकतात किती छान ती वर फुगते आहे, म्हणजे दोन्ही लेयर्स सेपरेट होत आहेत.
तर अशा पद्धतीने आपल्याला दोन्ही बाजूनी छान पुरणपोळी शिजवून घ्यायची आहे. या पद्धतीने पुरणपोळी जर तुम्ही केली ना, नक्कीच ती सॉफ्टसुद्धा राहील आणि प्रमाणसुद्धा अगदी सोपं आहे. एक वाटी जर चणा डाळ घेतली होती तर एक वाटी गोड घ्यायचं आहे, गूळ किंवा साखर, आणि एक वाटी मैदा घेतलेला आहे बाहेरच्या पिठासाठी. तर बघा, पोळी आपली छान शिजली आहे. आता ही आपण काढून घेणार आहोत आणि अजून मी पोळ्या दाखवते. माझी एकूण एक पोळी छान फुगली होती, असं नाही की एकच, एकूण एक छान फुगली होती. बघा, छान टम्म फुगलेल्या पोळ्या रेडी झालेल्या आहेत. आता सगळ्या पोळ्या मी रेडी करून घेतल्यात. ॲक्च्युली ह्या पिठामध्ये 10 पोळ्या होतात, तर इथे मी 6च पोळ्या रेडी करून घेतलेल्या आहेत. बाकीचं मी ठेवून दिलेलं आहे, गरम जसं लागलं तसं करून घ्यायच्या. तर 10 ते 12 पोळ्या करायच्या असतील तर 250 ग्रॅम चणा डाळ घ्यायची आहे. बघू शकतात, फोल्ड केली तरी अतिशय तुटत नाही आहे, अगदी नरम आहे. आणि ही तुम्ही दिवसभर जरी ठेवली, अगदी दुसऱ्या दिवशीसुद्धा ही पोळी नरम राहते. नक्की ट्राय करून बघा. आणि अशाच नवनवीन रेसिपीजसाठी रीना होम किचनला सबस्क्राईब करायला विसरू नका. लाईक करा, शेअर करा आणि गौरी गणपतीसाठी तुम्ही काय बनवताय नक्की सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. बाय.
बाय.